नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी ख्रिसमस स्पेशल असा Plum cake बनवणार आहे, खूप सोपा असा. तर इथं मी पहिलं एक वाटी संत्र्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे. तसेच मी इथं टुटी फुटी घेतलेले आहे, काळे मनुके घेतलेले आहेत, दुसरे मनुके घेतलेले आहेत, तसेच बदाम आणि काजूचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त पण बारीक केले नाहीत, मीडियम आकाराचे केलेले आहेत. तसेच चेरी होती माझ्याकडे, तर चेरी देखील मी कापून घेतलेले आहेत. तर आता मी एका कढईमध्ये काय केलेलं आहे, ते ज्यूस पूर्ण टाकून घेतलेला आहे, जो जेवढा घेतला होता तेवढा. आणि त्याच्यामध्ये आपण हे सर्व काही ड्रायफ्रूट आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे झटपट झटपट केक बनवण्यासाठी ही प्रोसेस केलेली आहे. तर तुम्ही याच्यासाठी या संत्र्याच्या ज्यूसमध्ये तुम्ही हे सर्व काही ड्रायफ्रूट आहे ते रात्रभर भिजत घालू शकता किंवा 24 तासासाठी देखील भिजत घालू शकता. खूप छान केक बनतो. तर मी झटपट बनवते, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये ज्यूसमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता मी हे गरम करून घेणार आहे सर्व काही, म्हणजे पूर्ण जे ड्रायफ्रूट आहे ते एकदम मऊ होतील आणि जो संत्र्याचा ज्यूस आहे तो पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतील. याच्यासाठी मी गरम करून घेणार आहे. तर पाहू शकता, गरम करताना सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही आणि जास्तही पूर्ण एकदम कोरडं होऊ द्यायचं नाही. तर पाहू शकता झालेलं आहे. खाली पाहू शकता तुम्ही खालच्या साईडून चिकट चिकट असं, म्हणजे पूर्णपणे जो संत्र्याचा ज्यूस होतो ॲब्झॉर्ब केलेला आहे, एकदम ज्यूसी टेक्स्चर आलेलं आहे त्याचं. आणि जे आपले ड्रायफ्रूट घेतलेले ते देखील असे स्मूथ झालेले आहेत एकदम. तर पाहू शकता अशा पद्धतीने तयार झाले आहे. तर आपण हे आता साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तोपर्यंत मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी बटर घेतलेला आहे, तसेच 1/3 कप पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्ध्या कपाला थोडी जास्त अशी पिठी साखर घेतलेली आहे. आणि हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे एक चाळण ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण 1.5 कप मैदा टाकून घेणार आहे. तसेच त्याच्यामध्ये आपण इथे मी कॉफी वापरलेली आहे, तर तुम्ही कोको पावडर देखील वापरू शकता. तर मी इथं 1.25 वाटी कॉफी पावडर टाकलेली आहे, तसेच अर्धा टीस्पून सोडा टाकलेला आहे, 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकलेले आहे. आणि इथं मी लवंग, दालचिनी आणि जायफळ याची एकत्र पूड करून घेतलेली आहे, ती देखील 1 चमच टाकलेले आहे. तसेच मी इथं सुंठ पावडर टाकलेली आहे. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला चाळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चाळून घेतलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्येच हे झालेलं आहे मिक्स. याच्यामध्येच जे आपण आता फ्रूटचं बनवून घेतलेलं आहे ड्राय फ्रूटचं, ते सर्व मिक्सचर याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाहू शकता किती छान दिसते, एकदम कलरफुल सर्व काही.
खायला तर खूप स्वादिष्ट असा बनणारा हा केक आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. तसेच मी याच्यामध्ये माझ्याकडे डार्क कंपाऊंड होतं त्याचे देखील मी बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी सुरुवातीला आता एक वाटी दूध टाकून घेणार आहे. तर याला जवळपास दीड वाटी दूध देखील लागते, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एका वाटी दुधामध्ये होत नाही, तर मी आणि अर्धी वाटी घेणार आहे. तर अर्धी वाटी घेताना ते थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मी पूर्णपणे अर्धी वाटी वापरलेली आहे. आता याच्यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे सगळ्यात शेवटी. तर अशा पद्धतीने हे आपलं मिक्सचर रेडी झालेलं आहे. तोपर्यंत मी तिकडं ओव्हन देखील प्रीहीट होण्यासाठी 10 मिनटासाठी प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं मी केकचं भांडं घेतलेलं आहे, त्याला मी कागद लावून तसेच मी त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता खूप छान तयार झाला होता. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि याच्यावरती डेकोरेशन म्हणूनसाठी मी काही ड्रायफ्रूटचे पीस कापून घेतले होते, ते देखील वरून डेकोरेशन म्हणूनसाठी लावून घेणार आहे. तर खूप छान असा वेगळा असा काहीतरी Plum cake असं तयार होतो. मुलांना खूप आवडतो. नक्की ट्राय करा तुम्ही आणि एकदम सोपा आहे, झटपट बनणार आहे. तर याच्यामध्ये आपण अंडं देखील वापरलेलं नाही, तसेच याच्यामध्ये आणि काय काय वापरलं तर मी काही देखील वापरलेलं नाही. एकदम fruit cake म्हणा असं तयार झालेला आहे. तर पाहू शकता 30 मिनिटासाठी मी याला ठेवला होता डबल रॉडवरती ओव्हनमध्ये. तर पाहू शकता खूप छान असा केक आपला बेक झालेला आहे व्यवस्थित. पाहू शकता एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे. पाहू मी खालच्या साईडून देखील दाखवते. एकदम इझिली हा कागद निघतो, एकदम व्यवस्थित बेक झालेला आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला कसा वाटला ते देखील नक्की सांगा आणि नक्की बनवून पहा तुम्ही. आणि खाल्ल्यानंतर नक्की तुम्ही कमेंटमध्ये येऊन मला सांगा की कसा केक बनला होता ते. पाहू शकता त्याचा टेक्स्चर, त्याचा कलर आणि त्याची टेस्ट असं खूपच छान तयार होतो. स्पॉन्जी देखील बनलेला होता हा केक. तर तुम्हाला देखील कसा वाटतो ते सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं वाटलं ते देखील नक्की सांगा मला.
तर हा केक बनवण्यासाठी मी संत्र्याचा ज्यूस पहिल्यांदा काढला, तर तो एकदम इझिली म्हणजे पूर्णपणे संत्रा सोलून घेतला आणि जे आपले पुरणाची चाळण आहे त्याच्यामध्ये फोडी फोडी करून एकदम हाताने मॅश केलं आणि नंतर एका कापडामध्ये घेऊन ते दाबून व्यवस्थित त्याचा रस काढून घेतला आहे पूर्णपणे. तर खूप सोपी पद्धत आहे. तर पाहू शकता एकदम केक स्पॉन्जी झालेला पाहू शकता, कसा कलरफुल असा दिसतोय. आतून देखील पूर्ण ड्रायफ्रूट वगैरे आणि वरून देखील खायला खूपच स्वादिष्ट असं झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते देखील नक्की सांगा मला. मुलांचा एकदम फेवरेट आहे, मुलांना खूप आवडतो हा केक. नक्की ट्राय करा तुम्ही. अशा पद्धतीने हा आपला झटपट असा ख्रिसमस स्पेशल प्लम केक तयार झालेला आहे. तर thank you for watching.